नमस्कार मंडळी, Harshal bhakti creation eleven या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. दीन दयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीन दयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. पाहिली मी पंढरी चंद्रभागेच्या तीरी नाले, पाहिला मी श्रीहरी येऊन जन्माधन्य झाले. उद्ध कराया शुद्ध कराया माझी या अंतरंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीन दयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. संत तुका चोखोबा गोरोबा सावता माळी, सकू जनाबाईची भक्ती होती साधी भोळी. पुंडलिका परी सख्या श्रीहरी भेट दे प्रसंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीन दयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. सोपान दासारे असू दे नाम नित्य, संकट समय तो धावून येई सखा श्रीहरी. नाम स्मरिता भजन करिता दुमवित ताळ मृदुंग, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा. दीन दयाळा हे कृपाळा, गाते तुझ्या अभंगा, धाव घे पांडुरंगा, धाव घे पांडुरंगा.